हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता, तर आज ना खूप कॉमेडी होणार आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ना व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि तुम्ही पण अशा प्रकारे सायकल चालवलेली आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा, सायकलला ना एक पॅन्डल नाही आहे, तर पिल्लून एकाच पॅन्डलवरती प्रॅक्टिस करतोय. नक्की तुम्ही बघा संपूर्ण व्हिडिओ आणि नक्की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आणि तो कसा त्या उशीच्या महा त्याचा त्रास होत होता, तर त्याने ना बसायसाठी हे घेतली होती उशी. त्याला काही त्या उशीवरती बसता नव्हता येत, तर तो सारखा त्या सायकलला ना मारत होता. तुम्ही बघू शकता ते बघा, तसं ती उशी घेतली आणि डायरेक्ट तिच्यावर हाणू राहिला तिला. आणि आता हे हाणून हे करून काय होणार आहे सांगा बरं मला, तुम्हीच सांगा. त्या बिचारा उशीनं काय केलं, ती तिची तिची पडलेली एका ठिकाणी, हाच तिला घेऊन जातो आणि परत ते सायकल. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला एवढं हसायला येईल ना. आणि नक्की हसायला आलं की नाही आलं मला कमेंट करून सांगा बरं का. आणि एका पॅन्डलची सायकल कोणी कोणी चालवली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मा ही सायकल तर पिल्लूंनी चालवलेली आहे, तुम्ही बघू शकता. <laughs> एवढं असं पोट दुखायला लागलं माझं, त्याचा बघत होते ना, त्याला न सांगता व्हिडिओ शूट केलेला आहे मी बरं का. तर तेवढी कॉमेडी होती, तर मग म्हटलं चला गुपचाप शूट करू आणि तो तुमच्यासोबत त्याचा व्हिडिओ शेअर करते मी. <coughs> तुम्ही बघा तो कशा कशा प्रकारे सायकल चालतो, कशा प्रकारे प्रॅक्टिस करतो. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आणि आम्ही ना त्याला ही सायकल ना बड्डेला आणली होती. केव्हा तो ज्यावेळेस तीन वर्षाचा होता का, तीन वर्षाचा त्यावेळेस आणलेली होती त्याला. तेव्हापासून म्हणजे त्याच्या पप्पांनी भरपूरच मोठी आणली, त्याला काही चालवता नाही आली, तेव्हा छोटा होता ना तो. पण मग त्याच्या पप्पांनी बरं जाऊ द्या, पण मग आता मोठा झाला तर त्याला ती कामी आली. आम्ही ना मागे आता दोन तीन दिवस झाले असं भंगार काढलं होतं द्यायला, तर म्हटलं सायकलच देऊन टाकू. पण आमची रूम मालकीण बोलली म्हणे, अहो जाऊ द्या काय जाईन थोडे पैसे पाचशे रुपये म्हणे, पण मुलाला चालवायला होईल.
तर आम्ही मग ती ठेवली. म्हटलं अहो यांना म्हटलं काकू की दोन तीन टाईम यांना सांगितलं म्हटलं, आणि यांना काही कामामधून वेळ भेटायचा नाही ना, तर काही ते सायकलला वेल्डिंगही मारायला वेळ नव्हता भेटत, कारण की त्या सायकलचा ना पॅन्डल्स तुटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता त्या पिल्लूंना एका पायाची सायकल चालवते. आता त्याला ना आवडते सायकल खेळायला, पण आता ती सायकल आहे पण ती अशी आहे आणि <clears throat> नेमकं त्याला त्या सीटचे प्रॉब्लेम होत आहे. तर त्याला म्हटलं थांबा पण पप्पाकडून सीट पॅन्डल बसवायला लावू. तर त्या बघू कधी बसवणं होतं कधी नाही. आणि तुम्ही बघा तो पिल्लू ना ते शा सायकल शिकायसाठी किती धडपड करतोय. नक्की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, शेअर करा आणि एक छानशी कमेंट करून सांगा की व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या कोणती गोष्टचं हसू आलं आणि कोणती गोष्ट अशी एकदम जास्त इंटरेस्टिंग वाटली म्हणून. तर ठीक आहे. <clears throat> आणि तो काय करायचा डायरेक्ट ना एकाठी दोन दोन पाय ठेवतो. तुम्ही बघा कसं करतो ते, एकाठी दोन पाय ठेवून देतो पॅन्डलवरती आणि मग चालवतो. आता तिला एक साईडने पॅन्डलच नाही, ती कसं काय चा चालणार आहे. तर सांगितलं अर्धे अर्धे सायकल चालव म्हटलं, म्हणजे कसं प्रॅक्टिस होती ना मग त्याच्यामुळे. <clears throat> तर मी त्याला सांगितलं म्हटलं चला सी सायकल चालव, म्हणजे तुला जेणेकरून त्रास नाही होणार तसं चालवायला. पण आता कसं ते म्हणतात ना <clears throat> की आपल्या डोक्यात बसलं त्या हिशोबानं आपण सायकल चालवत राहतो. तो तेच त्याच्या मनानं चालवायचा प्रयत्न करायचा, पण त्याच्यानंतर तो त्या बाकीच्या वस्तांना एवढा त्रास द्यायचा, बापरे बाप काय सांगू. त्याला नाही आलं तो खिजायचा जोर जोर जोरात. <clears throat> मी त्याला म्हटलं आता इकून मार म्हटलं राहून. तर मी त्याला सांगत नव्हते की मी फोनमध्ये व्हिडिओ शूट करते म्हणून, त्याला सांगितलंच नाही मी. तरी पण म्हटलं चला बघू कसा व्हिडिओ होतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट करून सांगा की हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आणि हे त्याला माहीतच नाही आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. <clears throat>